नमस्कार, शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर, हवामान अभ्यासक. सध्या महाराष्ट्रातील आणि भारतातील पावसाची परिस्थिती बघितली तर अद्याप उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातवर पावसाचं क्षेत्र आहे. बंगालच्या उपसागरात छोटे छोटे पावसाचे क्षेत्र आहेत. एकूणच महाराष्ट्राची परिस्थिती बघता विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस यावर्षी झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होतं, परंतु तीही सरासरी आता भरून निघते आहे. कोकण किनारपट्टीलाही पावसाची यावर्षी घट होती. अधूनमधून येणाऱ्या सरींमुळे पावसाची टक्केवारी वाढते आहे. परतीच्या पावसासाठी सुद्धा ऑक्टोबर उजाडेल अशी शक्यता आहे. या उपग्रही छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर विदर्भामध्ये अद्यापही हलक्या पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे आपण बघतो आहोत की बीड, अहमदनगरच्या काही भागामध्ये, पुण्याच्या काही भागामध्ये, नाशिकच्या काही पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर पालघर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पंधरा तारखेला समोरील उपग्रही छा समोरील मॉडेलमध्ये आपण बघितलं तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल. त्याचबरोबर विदर्भात सुद्धा पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये खास करून अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तर कोकण किनारपट्टीला सर्वच जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची सरी होतील. पावसाचा जास्त प्रभाव हा नाशिक जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये असण्याची शक्यता आहे. उद्या खास करून संभाजीनगर पश्चिम, अहमदनगर पश्चिम, जळगाव, धुळे, नाशिक, पालघर, संपूर्ण कोकण किनारपट्टीत मोठं पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर पश्चिम या भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच सतरा तारखेपासून कोकण किनारपट्टीचा भाग सोडता इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होईल. कोकणात मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस सतरा तारखेला पडणार आहे. अठरा तारखेला पावसाचं प्रमाण आणि नाशिक पश्चिम, पालघर, मुंबई या परिसरात पावसाचं वातावरण राहणार आहे. संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, धुळे, नाशिकचा उत दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचं वातावरण अठरा तारखेलाही राहणार आहे. मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी पावसाचं वातावरण एकोणीस तारखेलाही राहील अशी शक्यता आहे. परंतु एकूणच विचार करता कोकण किनारपट्टीचा पाऊस एकोणीस तारखेपासून कमी होईल अशी शक्यता आहे. नवीन कमी दाबामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वीस तारखेला होईल. स्कायमेट वेदरनुसार धावता हवामान अंदाज बघूयात. आज विदर्भात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा प्रभाव राहील. कोकण किनारपट्टीला खास करून उत्तर कोकणात म्हणजे पालघर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सांगली या भागात म्हणजे घाटमाथ्यांच्या आजूबाजूला असलेल्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचं वातावरण आणि काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती सोळा तारखेलाही असणार आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर या भागात याच्या पश्चिमी भागात पावसाचा जोर राहणार आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला दक्षिण कोकणात मध्यम तर उत्तर कोकणात अतिवृष्टी अशी परिस्थिती असणार आहे. पावसाचं प्रमाण हळूहळू सतरा तारखेपासून कमी होईल. अठरा, एकोणीस, वीस या तारखांना तारखांना पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला पाऊस कमी होईल. नवीन कमी दाबामुळे वीस तारखेपासून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होणार आहे. समोरील मॉडेलमध्ये आपण बघू शकतो की तीव्र कमी दाबाचा प्रभाव उत्तर भारतात आणि थोडा राजस्थानच्या दरम्यान तयार झालेला आहे. वाऱ्यांची स्थिती आपण बघतो आहोत की त्या दिशेने अरबी समुद्रातून जोरदार वारे खेचले जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आता सध्या जोरदार पाऊस वातावरण तयार झालेलं आहे. आपण एकोणीस तारखेला बघतो आहोत की एक नवीन कमी दाब आकार घेताना दिसतोय आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये आणि साधारण याची जागा ही भुवनेश्वरच्या दरम्यान आहे. याची किती गती निर्माण होते त्यावर याचा पुढचा प्रवास अवलंबून आहे आणि या कमी दाबामुळे परतीच्या पावसाला आणि ईशान्य मान्सूनला थोडी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्या विभागात मान्सूनमध्ये पाऊस पडत नाही त्या विभागात परतीचा पाऊस अधिक पडतो असा आपला महाराष्ट्रातला अनुभव आहे. या परतीच्या पावसाचा प्रवास हा थोड्या कालावधीसाठी असतो आणि नंतर मात्र तो महाराष्ट्रातून माघार घेणार आहे. साधारण ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रातील मान्सून माघार घेईल आणि पावसाळा संपेल असा त्याचा अर्थ आहे. आज एकूणच मुसळधार पावसाची शक्यता नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. जळगावमध्ये काही प्रमाणात त्याचा प्रभाव राहील. कोकण किनारपट्टीमध्ये जोरदार वारे आणि जोरदार पाऊस अशा परिस्थिती आज राहणार आहे. म्हणजे एकूणच पंधरा सोळा तारखेला महाराष्ट्रामध्ये ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, अहमदनगरचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पंधरा सोळा तारखेला जोरदार पावसाचं वातावरण राहील अशी शक्यता आहे. पावसाचा प्रभाव सतरा तारखेपासून कमी होईल असा अंदाज आहे. सतरा तारखेला थोडा पाऊस किंवा अठरा तारखेला थोडा पाऊस किनारपट्टी भागात आणि मध्य महाराष्ट्रात वगैरे होईल, परंतु पावसाचं प्रमाण एकूणच कमजोर होत जाईल. नवीन कमी दाबामुळे विदर्भात थोडा पावसाचा प्रभाव निर्माण होईल. मराठवाड्याच्या पूर्वेकडील भागात थोडा पावसाचा प्रभाव तयार होईल. हा कमी दाब देखील राजस्थानपर्यंत पोहोचणार असल्यामुळे परतीच्या पावसात मोठा अडथळा निर्माण होईल आणि आता परतीच्या पावसाला ऑक्टोबर उजाडणार आहे. सहा सात तारखेला गेल्या वर्षी परतीचा पाऊस सुरू झाला होता. यावर्षीही तीच परिस्थिती जवळपास निर्माण होण्याची शक्यता आहे. आपणास या चॅनलच्या व्हिडिओमधील माहिती आवडत असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग या चॅनलचीही माहिती दिलेली आहे, त्याही चॅनलला आप आपण भेट द्या, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.